राळेगाव तहसील कार्यालयात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन व अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम उत्साहात पार पडला. उपविभागीय अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्या शुभहस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच तहसीलदार श्री अमित भोईटे यांनी प्रास्ताविक केले. राळेगाव पोलीस कार्यालयाचे पोलीस निरीक्षक यांनी शुभेच्छा अ, सर्वांना संदेश दिला. नायब तहसीलदार श्री अरुण भगत व सौ ममता निचत यांनी उपस्थित उल्लेखनीय ठरली. स्थानिक शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व राज्यगीत सादर केले. संगीत शिक्षक श्री गवई सर यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. तिरंगा रांगोळी स्पर्धेचे आयोजन किरण किन्नाके व कुमारी माधुरी घाटोळे यांनी केले. सहभागी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी देणारे संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य व शिक्षकवृंद यांचे योगदान उल्लेखनीय होते. महसूल सप्ताहात महसूल विभागातील वरिष्ठ अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, तलाठी, लिपिक, शिपाई व इतर कर्मचारी वर्ग यांनी सक्रिय सहभाग घेतला. उपविभागीय अधिकारी कार्यालय, तालुका भूमी अभिलेख कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, तालुका पंचायत समिती कार्यालय तसेच तहसील कार्यालयातील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांची उपस्थिती कार्यक्रमाला सामाजिक व प्रशासकीय महत्त्व प्राप्त करून देणारी ठरली. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री राजेश काळे, अ, गाईड चव्हाण यांनी प्रभावीपणे पार पाडले. चहा पाणी व्यवस्थेसाठी श्री चंद्रकांत पाटील, श्री अमोल मंगाम, शुभम वानखडे व त्यांच्या चमूने विशेष योगदान लाभले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री विक्रांत खरतडे यांनी सर्व मान्यवर अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, शिक्षक वृंद, पत्रकार बंधू व नागरिकांचे आभार प्रदर्शन केले. या सर्वांच्या सहगा सहभागामुळे हा दिवस प्रेरणादायी ठरला. ही माहिती राळेगाव येथून जावेद पठाण यांनी दिली.